या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आज निमगाव सावा या परिसरामध्ये वन विभागाने दखल घेत नवीन पिंजरा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिला. म्हणजे नवीन पिंजरा आपल्या या परिसरामध्ये उपलब्ध करून दिले. त्याचा आपण नवीन पिंजरा म्हणून त्याचं उद्घाटन देखील केलंय. खरं जर पाहिलं तर निमगावच्या प्रत्येक वाडी वस्तीवरती गेली तीन चार महिन्यापासून बिबट्याने धुमाकूळ घातला होता आणि वन अधिकारी असतील, वन कर्मचारी असतील, सर्वांनीच त्या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांची दखल त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने घेतली. दखल घेत असताना पिंजरे त्या ठिकाणी उपलब्ध होत नव्हते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते पिंजरे लावित नव्हते. परंतु ग्रामस्थांनी ज्या ज्या वेळेस आपले बगाडे साहेब असतील, जगदाने साहेब असतील, त्यांची रेस्क्यू टीम असेल, ग्राम ज्या ज्या ग्रामस्थांचा ज्या ज्या वस्तीवरून फोन जाईल त्या ठिकाणी त्यांनी उचलण्याचा प्रयत्न केला. परंतु पिंजरे कमी असल्यामुळं प्रत्येक वाडी वस्तीवरती त्या ठिकाणी पिंजरा लावता आला नाही. परंतु इथून पुढच्या काळामध्ये आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या वेळेस पिंजऱ्याची मागणी होईल त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बिबट्याची दहशत आहे त्या त्या ठिकाणी हा पिंजरा लावला जाईल असं त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलंय. खरं जर पाहिलं तर हे आमचे निमगाव सावा ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यामुळे बिबट्या देखील जास्त प्रमाणात झाले. परवाच्या दिवशी देखील मंगल कार्यालयाच्या मागं त्या ठिकाणी वाघीण फिरताना दिसत होती. म्हणजे दिवसा देखील बिबट्या त्या ठिकाणी फिरताना दिसतात आणि रात्री अपरात्री तर अनेक बिबटे त्या ठिकाणी ग्रामस्थांना दिसलेत. तर ग्रामस्थांनी देखील आपले असणारे पाळीव प्राणी असतील, शेळ्या, मेंढ्या, कुत्री, मांजरं यांची बंदिस्त गोट्यामध्ये ठेवावी.
फोन करतो, बातमी घेतोय.
रात्री साडेसात नंतर आपण शक्यतो बंदिस्त गोट्यामध्ये आपण त्या ठिकाणी ठेवावी. आपली लहान मुलं देखील अंगणामध्ये खेळून देऊ नये, कारण बिबट्या आपल्या उंचीच्या खाली जर असेल तर त्या ठिकाणी जर अटॅक करतो. म्हणून आपण सर्वांनी आपल्या मुलांची देखील काळजी घ्यावा. आणि वन विभागाने आमचे ग्रामस्थ देखील आम्ही त्यामध्ये आमचे किरण भाऊ गोत्राळ असतील, आमचे सुनील गायने पत्रकार असतील, आमचे निलेश गाडगे असतील, अजित गाडगे असतील, मी स्वतः असून आम्ही गेली पंधरा दिवस या निमगावच्या प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन जनजागृती केलेली आहे. जनजागृती केल्यामुळे लोक देखील सतर्क झाली, त्यामुळे वन विभागाचं देखील आम्हाला चांगलं मोलाचं सहकार्य मिळालं. आणि या परिसरामध्ये आता या परिसरामध्ये हा दुसरा बिबट्या जेरबंद होते, त्यामध्ये आमचे मच्छिंद्र गाडगे असतील, त्याचप्रमाणे हांडे सुशांत हांडे असतील, अजित गाडगे असतील, सुभाष गाडगे असतील, धर्मेंद्र गाडगे असतील, ही मंडळी ग्रामस्थ चांगल्या पद्धतीने मदत करतात. सकाळी महिलांचा आक्रोश पाहिला, त्या दिवशी रात्री सात साडेचार दरम्यान त्यांच्या घरासमोर त्या ठिकाणी बिबट्या फिरताना दिसला. त्यांचं म्हणजे घाबर घबराट निर्माण झाली. जगदाने साहेबांना कळवलं. दुसऱ्या दिवशी आपण त्या ठिकाणी पिंजरा लावला आणि रात्री तो बिबट्या जेरबंद करण्यामध्ये वन विभागाला चांगलं यश आलं. धन्यवाद.
अरे म्हणलं तुम्ही सांगा ना कमीत कमी बुवा.
नाही, काय होतं माहिती आहे का?
आम्ही ना बुवा, आज नाही आला तरी नवीन पिंजरे काय बुवा, उद्या नाही आला तरी परवा तुम्हाला आणून बसवतो ना, काहीतरी बोला ना.
हा, नवीन पिंजरे हम्म. नाही, आतापर्यंत पिंजऱ्याची कमतरता होती, आमच्या पण काही हे नव्हते.
हा हा ते म्हणले मागून नवीन पिंजरे आले, नवीन पिंजरे आल्यानंतर आहे ना आम्ही तुम्हाला
आजच पिंजरे सकाळी सहा सहा वाजता पिंजरे आ, हम्म.
पहिला पिंजरा आपल्याला दिलाय.
आणून देतो. म्हणलं नाही आज ना संध्याकाळी नाही आला तुमच्या सकाळी बिकाळी बुवा.
हा, सहा पिंजरे आले आल्या आल्या पहिल्यांदा पिंजरा तुम तु- तुमच्या इथं निमगाव सावामध्ये इथं लावण्यात आलेला आहे सर्वात आधी.
हा
आणि त्याचं
हा
जुन्नर तालुक्यातला नवीन मधला सगळ्यात पहिला पिंजरा
उद्घाटन पण आहे ना, अं, उद्घाटन पण करण्यात आलं.
आता
आपल्याला दिलेला आहे.
हा, नारळ फोडलं.
उद्घाटन केलं आम्ही, नारळ बिरळ आणून नवीन पिंजरा. तुमचं आभार आहे, आभारी आहेत आम्ही सगळे इथं मळ्यातली सगळी मंडळी.
हम्म, धन्यवाद.
आम्ही पण उद्घाटन केल्याबद्दल तुम्ही सहकार्य भरपूर दाखवलं. पिंजरा आल्याबरोबर नवीन पिंजरा लगेच दिला आम्हाला इथं.
आमच्याकडून कायम सहकार्य असंच राहील.
आणि आज या ठिकाणी ना अजून एक वाघीण आणि एक नरभक्ष आहे.
हम्म.
पण आता नशीब योग का आमचं म्हणजे का वाघीण पटकन अडकावा मग आम्ही मोकळं झालो.
जोपर्यंत तुमच्या इथून जोपर्यंत तुमच्या इथून वाघ म- म्हणजे जोपर्यंत बिबट्या आम्ही नेत नाही तोपर्यंत पिंजरा इथंच राहील.
आभारी तुमचं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुमच्या इथं वाडीतच फिरवला जाईल, तोपर्यंत पिंजरा हलवण्यात नाही येणार.
चालते, आम्ही पण तुम्हाला सहकार्य करू याच्याबद्दल.
आणि तसं तुम्हाला वाटत असेल तर आम्ही
हा
तुमचा तुमचं असंच
शूटिंग सुद्धा काढून
हा
सहकार्य
पाठवू तुम्हाला.
तुम्हाला
आम्हाला पण राहू.
है ना, तर शूटिंग सुद्धा काढून
जर तसं वाटत असेल तुम्ही आमच्याकडे साडेसात आठला शूटिंग देऊ किंवा तुम्हाला स- समक्ष दाखवू आम्ही वाघीण ते बछडा आम्ही
हम्म.
आहे.
दाखवू. आम्ही त्यांना ट्रॅप करतो मग करतो. आम्ही सुद्धा आहे ना, आम्हाला त्यांची एक सवय झालेली. वरती टीटी जर कुकली का समजायचं का वाघ आहे रात्रीचं, का आम्ही बॅटरी मारली का शंभर टक्के त्या
हा, मी- मी- बिबट्या आहे म्हणून.
आता मागच्या मागच्या खाली खांबात पकडत ती
बॅटरीच्या उजेडात तो वाघ दिसतोच. आणि
हा
शूटिंग तुम्हाला पाठवली ते
आम्ही अल्बम बनवले.
वाघ काय होतो फार खालीपर्यंत
हा, ते ती पण पाठवली
काढला आपण व्हिडिओ.
जातो मळ्यामध्ये, तिकडं तिकडे
त्यावेळेस पण आम्ही केलं. हा
शूटिंग केलाय.
मळ्यात जातो, तिकडे पिंजरे लावून उपयोग होत नाही. त्याचा येण्याचा आणि जाण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग आम्ही शोधलेला आहे.
हा
इथं इकडून तो खाली जातो, पुन्हा पाठ पाठ वरती येतो. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, पटकन ट्रॅप होतात. किंवा ब- त्यांना काही जर भक्ष्य भेटले नाही खाली व खायला तर येताना काय होईल, ते पिंजऱ्यात
हा.
भरले ऊसाचं नाही बरं भरले ऊसाचं.
घुसायचा प्रयत्न करताना अडकला जातो किंवा जाताना कधी कदाचित ऑटोमॅटिक पटकन घुसतो एखाद्या वेळेस गेला तर.
परत सकाळी एकच पाऊल
नाही, जोपर्यंत बिबट्याला आहे ना भूक लागत नाही
असं आहे.
दोन सऱ्यांनी.
तोपर्यंत आतमध्ये शिकत सहजासहजी जात नाही. ज्यावेळेस
तुम्ही ना बरं का
हा हा
जास्त भूक लागेल त्यावेळेसच आतमध्ये जातो.
पिंजरे लावताना ना तुमच्या मनावर नका लावी जाऊ.
हा
ग्रामस्थांना माहिती आहे त्याची दहशत कुठे आहे, तिथं लावी जा.
हा. हम्म.
तुम्ही जिथं बिबट्या जाणार नाही तिथं जर पिंजरे लावले त्याचा काही उपयोग होणार नाही.
आम्ही आम्ही
नाही काय होतं
आम्ही आठ दिवसापासून ऐका ऐका
ग्रामस्थ याच्यावर आम्ही आमच्या याच्यावर पण धरतो
रेस्क्यू
आम्ही आठ
आज.
बर का,
ऐक.
दिवसापासून सांगतोय
तुमचं जे आहे ना रेस्क्यू
हा
पिंजरा शेक्या मळ्यात लावा, थोरात
टीमची चूक नाही, पिंजरा
हा
मळ्यात लावा. तुम्ही जिथं बिबट्या अडकत नाही तिथं पिंजरे लावा, तिथं लावू नका.
लावायची रेस्क्यू टीमचा चूक नाही. जे ग्रामस्थ सांगणार
हा.
जिथं बिबट्या दहशत तिथं लावा.
आहेत मी इथं बघितलाय, तुम्ही त्या ठिकाणी अं, पिंजरा लावणार आहेत, ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार तुम्ही लावणार आहेत.
आता अं, पार्वती बातमी आम्ही इकडं
तुम्ही तर काय
आता बी
जाधववाडीत.
बघितला नाही.
रात्री राम मंदिरापाशी ऊसात बिबट्या
तुम्ही मला हो
हा
गेलाय, दोन तीन ग्रामस्थांनी पाहिलाय तो
जरा थांबा मला. हा.
बरं का,
रात्री. तिथे बी आता पिंजऱ्याची गरज आहे, पण इथं दोन तीन दिवस हा राहू द्या. किंवा पटाडीचा पिंजरा लावलाय त्या पटाडीच्या वस्तीमध्ये तुम्हाला सांगतो त्या तिथं बिबट्या काय त्या ठिकाणी जाणार नाही.
हा, जोपर्यंत तुमच्या इथून बिबट्या जो हम्म हम्म
नदीची ती वसाहत आहे, तिथं त्याला खायला प्यायला सगळं मिळतंय.
बिबट्या दिवसभर आहे ना त्या भागात असं डोंगराच्या पोटाला वरच्या, मग संध्याकाळी येतो.
त्याच्यामुळे ते दोन चार दिवस तो पिंजरा राहू द्या. नंतर तुम्ही इकडे दुसऱ्या वाडी वस्तीवरती लावा. इकडे दहशत आहे.
हा
तुम्ही तो कोणता कॅमेरा बसवलाय आपल्या तिथं?
हा
ट्रॅप कॅमेरा
ट्रॅप कॅमेरा
हा, ट्रॅप कॅमेरा.
बसवलाय, त्याच्यामध्ये अजून एकही बिबट्या जाताना दिसला नाही.
हा
तो योगायोग आमचा योगायोग चांगला आहे
तुम्ही ना आम्हाला एक ट्रॅप ट्रॅप कॅमेरा द्या.
हा हा
बागवाडीकरांचा, का गेला नाही तिथं.
आमच्या इकडे एक ट्रॅप ट्रॅप कॅमेरा बसवा, तुम्हाला हे बिबट्या आमच्या भागामध्ये ना भरपूर दिसतील.
हम्म. हा,
तुम्ही एक
तुमचं सहकार्य वन
धन्यवाद.
ट्रॅप कॅमेरा आम्हाला या
हा, आमचं
विभागाचं चांगलं आहे.
इयर आहे ना इथं, हे बघा या
सहकार्य कंट्रोल हा
ज्या ज्या वेळेस आम्ही कॉल केला तुम्ही त्या कॉल पण उचललाय.
इरीच्या तिथं या खांबळ्यावरती जरी बसवला नाही इथं कोपऱ्यावरती
तुमचं सहकार्य चांगलं आहे, पण
हा.
तरी तुम्हाला कायम तो
इथून पुढे असंच सहकार्य ठेवा.
आम्ही असं परवा दिवशी लावला होता जाधववाडीत, पण त्यानंतर ते अं, हे बोलले नाही नाही पोरांच्याकडे लावला आणि ते आम्ही थोडं ग्रामस्थांचं ऐकूनच तिकडे लावला जातो.
ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये बि- बिबट्या कैद झालेला दिसेल.